B seven News, चेहरा नव्या युगाचा.
नमस्कार अ, सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींना आम्ही एक आनंदाची बातमी कळविण्यात अ, आम्हालाही आनंद होतोय की गेल्या एक महिना आधी आम्ही कीम्स मानवता हॉस्पिटल नाशिक येथे अतिशय दुर्मिळ आणि क्रिटिकल अशा गंभीर बाळाची, चार महिने वय असलेल्या आणि चार पॉईंट दोन किलो वजन असलेल्या बाळाची अतिशय जटिल अशी हृदय शस्त्रक्रिया पार पाडलेली आहे यशस्वीरित्या आणि ते बाळ आज घरी गेलेलं आहे. साधारणतः पंचवीस ते सत्तावीस दिवसांच्या यशस्वी झुंजीनंतर आम्ही त्या बाळाला घरी पाठवू शकलो आणि बाळ आज निरोगी आहे. तर हा आजार नेमका काय होता? या आजाराचं नाव आहे अल्कापा, Anomalous left coronary artery arising from pulmonary artery. म्हणजे ज्यामध्ये हृदयाला रक्तपुरवठा करणारी मुख्य रक्तवाहिनी महारोहिणी म्हणजे एओर्टामधनं निघून तिने शुद्ध रक्त पुरव- अं, हृदयाला पुरवठा केला पाहिजे, त्याऐवजी ती निघत होती निळ्या रक्तवाहिनीमधनं, पल्मोनरी आर्टरीमधनं आणि त्यामुळे हृदयाला अ, कमी ऑक्सिजनचा रक्तपुरवठा होत होता. आणि त्यानंतर या ऑपरेशन नंतर ही रक्तवाहिनी पूर्ववत महारोहिणीला, एओर्टाला जोडण्यात आली आणि त्यानंतर बाळ अगदी निरोगी आणि आज यशस्वी आयुष्य असं जगत आहे.